नमस्कार, मी Pallavi Patankar. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवरती चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल किंवा मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा आपला विषय आहे स्वतःला वर्तमानात कसं ठेवायचं, स्टेइंग in present हे जे नेहमी म्हटलं जातं किंवा तुम्ही खूपदा ऐकलं असेल, वाचलं असेल, बघितलं असेल की काय करता येईल आपल्याला स्वतःला वर्तमानात ठेवणं. म्हणजे म्हणणं खूप सोपं आहे असं लोकं नेहमी म्हणतात की तुम्ही काय सांगायला सांगता की वर्तमानात राहा, प्रेझेंटमध्ये राहा, पण आम्हाला माहिती आहे आमचं दुःख किती मोठं आहे किंवा नाही आम्हाला राहता येत वर्तमानामध्ये. तर आता ह्या प्रश्नावरती आपण बोलणार आहोत की मुळात वर्तमानात राहण्याची आधी गरज काय आहे. तर गरज ही आहे की आपल्याला भूतकाळामध्ये घडलेल्या गोष्टी आहेत त्या आत्ता त्याचा काहीही संबंध नसतो. वस्तुस्थिती वेगळी असते, घडून गेलेल्या गोष्टी वेगळ्या असतात, पण आपण नकळतपणे किंवा अनावश्यकपणे त्या गोष्टी खेचत आणत असतो आत्ता वर्तमानामध्ये. त्यामुळे आत्ताचा जो आनंद आहे, आत्ताची जी कामं आहेत ती सगळी बाजूला पडतात आणि आपण त्या भूतकाळामध्ये आपला वेळ, आपली शक्ती वाया घालवतो आणि त्याच्यामुळे आत्ताचं आयुष्य आपल्याला जगणं अवघड होऊन जातं. रोजचं जे तुमचं रुटीन आहे, दैनंदिन कामं जी आहेत त्या सगळ्यामध्ये अडथळा येतो. म्हणून आपल्याला वर्तमानात राहणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे भूतकाळातून स्वतःला बाहेर काढण्यासाठी. तर भूतकाळातले विचार काय कसे असतात आणि त्याच्यावरती मी एक वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, त्याचे लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. पण आज आपण बोलत आहोत की वर्तमानात राहण्यासाठी काय करायचं. मुळात स्वतःला रोज आठवण करून दिली पाहिजे की मला वर्तमानात राहायचं आहे. ज्या गोष्टी आपण स्वतःला सांगतो त्या गोष्टी आपल्या बाबतीत घडतात का? कारण आपण म्हणजे ज्या पॉझिटिव्ह गोष्टींची मी बोलत आहे, पॉझिटिव्ह गोष्टी ज्या तुम्ही स्वतःला सांगता त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी असते शब्दांमध्ये. त्यामुळे जे काही तुम्ही सांगता की मला अमुक अमुक गोष्ट ही करायची आहे, ती गोष्ट करण्यासाठी तुम्ही प्रेरित होता. त्यामुळे जास्तीत जास्त वेळा स्वतःला सांगा की मला वर्तमानात राहायचं आहे. तर जेव्हा हा निग्रह असतो, जेव्हा मनाचा ठामपणा असतो, तेव्हा ती गोष्ट घडायला सुरुवात होते. मग आता जेव्हा जेव्हा तुमचे भूतकाळातले विचार तुम्हाला येत असतील किंवा अनावश्यक विचार ज्याचा आत्ता काही संबंध नाही असे विचार जेव्हा येतात तेव्हा आपण मनाला सांगायचे की ह्या विचारांची मला गरज नाही, या विचारांमुळे माझा कुठलाही फायदा होत नाही, म्हणून या विचारांचा स्वीकार करून मी त्याला शांतपणे बाहेर जाण्याची परवानगी देतोय किंवा देते. असं करून आपण जास्तीत जास्त त्याला let go करायचं आहे, त्याला जाऊ द्यायचं आहे, मोकळी वाट करायची, कुठलाही फोर्स न करता <coughs> फक्त आपल्याला शांतपणे त्याला एक मोकळी वाट करू द्यायची. आणि जे काही आत्ता चालू आहे, आज आत्ता काय करायचं आहे, कुठलं काम करायचं आहे किंवा कुठलं पॉझिटिव्ह विचार करायचा आहे, त्याच्यावर आपल्याला जास्तीत जास्त लक्ष द्यायचं आहे. सुरुवातीला अडथळे येतात प्रत्येक गोष्ट करत असताना, पण आपण मागे हट हटलं नाही पाहिजे, आपण गिव्हअप नाही केलं पाहिजे, सोडून दिले नाही पाहिजेत आपले प्रयत्न. जरी आपल्याला अडथळे आले तरी ठीक आहे, आपण स्वतःला सांगायचं आहे की ह्या अडथळ्यांवरती सुद्धा मी मात करणार आहे, मला पुन्हा आज आत्तावरती फोकस करायचा आहे, आत्ता माझं काय काम चालू आहे किंवा आत्ता मला कुठल्या गोष्टीतनं आनंद घ्यायचा आहे, माझं लक्ष मी याच्यावरती देणार आहे. हे स्वतःला तुम्ही जितकं जास्तीत जास्त सांगाल तितकं तुमच्यासाठी ती गोष्ट अजून सोपी होत जाणार आहे आणि तुमच्या लक्षात येईल की वर्तमानात राहण्यामुळे तुमची काम करण्याची क्षमता वाढते, कामावरचं लक्ष वाढतं आहे, आयुष्यातला आनंद जो आहे तो वाढतो आहे आणि ओव्हरऑल एक जे आपण वेलबिंग म्हणतो, जे चांगलं वाटण्याची जी आपली भावना असते ती वाढायला मदत होते. त्यामुळे ह्या गोष्टी करून बघण्याच्या आहेत, सांगून किंवा ऐकून हे समजणार नाही. अनुभव घेणं, प्रत्यक्षात प्रयत्न करून अनुभव घेणं हे जास्त महत्त्वाचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा जेणेकरून त्यांनाही या गोष्टींची मदत होणार आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं तर वेगवेगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळतं आणि व्हिडिओज बघायला मिळतात. धन्यवाद.